हाय फ्रेंड्स, सो आज आपण बनवणार आहोत मांदेली फ्राय आणि मांदेली करी. एक करून आपण सगळे क्लीन करून घेत आहोत. ऑलमोस्ट होत आले माझे मांदेली क्लीन. हे बघा, ह्यातली काही मांदेली मला फ्रेश नाही वाटतात, जसं की ह्याचा काही जीवच नाही राहिला. ॲक्च्युली मरतात सगळे पाण्यातून काढल्यावर, पण तरी पण हे जुनं वाटते, सो आपण टाकून देऊयात. लागणारं साहित्य बघूयात. मीठ, हिंग, हळद, मसाला. ही आहे चिंच, ही आपण पाण्यात भिजवून ठेवायची आहे, त्यानंतर मग ही अशी होते. लसूण आणि आलं, कोथिंबीर. आता आपण ह्याच्यामध्ये ॲड करणार आहोत मीठ. आपण हे बनवतोय फ्रायसाठी. हळद आणि हिंग हे मेन आहेत. हिंग तर मच्छीमध्ये नक्कीच टाकायला पाहिजे, त्याच्यामुळे जो मच्छीचा असा वैसटपणा असतो तो कमी होतो. आणि ह्याच्यामध्ये आता आपण ॲड करूया मसाला. मसाला तुमच्या टेस्ट अकॉर्डिंग तुम्ही कमी जास्त करू शकता. आणि हे आपण आता मिक्स करून घेऊया. ह्याच्यात तुम्ही लिंबूसुद्धा पिळू शकता जर चिंच तुमच्याकडे अवेलेबल नसेल. ह्याच्यामध्ये आपण थोडं ॲड करणार आहोत आता चिंच. आणि आपल्याला ह्याच्यावर तुम्ही डायरेक्ट तांदळाचं पीठ टाकू शकता आणि असं करून घ्यायचं आहे. आणि एक एक सिंगल सिंगल मांदेलीला आपल्याला फ्राय करायचं आहे. आता आपण हे तांदळाचं पीठ घेतलं आहे, त्याच्यात थोडंसं मी चव येण्यासाठी मीठ, मसाला आणि हळद सगळं मिक्स केलेलं आहे. सो ह्याच्यामध्ये असं सगळे मांदेलींना कव्हर करून घ्यायचं आहे आणि नंतर फ्राय करायचं आहे. इथे मी पॅन गरम व्हायला ठेवलेला आहे, त्याच्यामध्ये आता थोडं ऑइल टाकूया आणि एक एक करून आपली मांदेली ठेवून देऊयात. नॉनस्टिकचा पॅन असल्यामुळे तेल सगळं एक साईडला जातं आहे. ठीक आहे, मी मॅनेज करून घेते. एक एक करून सगळे आपल्याला इथे ठेवून घ्यायचे आहेत असे. तेल गरम होत आहे, बघू शकता चुरचूर चुरचूर आवाज यायला लागला आहे.
ते वन साईडने झाले, आपण ह्यांना फ्लिप करूया. एक एक करून सगळे उलटे करून घेऊयात आपण, जेणेकरून दोन्ही बाजूने ते कुरकुरीत होतील. दोन्ही साईडने छान झालेले आहेत आपले मांदेली रेडी. आता यांना आपल्याला काढून घ्यायचे आहेत. चला मग आता आपण बनवायला घेऊयात कालवण. सेम प्रोसेस आता आपल्याला कालवणासाठी करायची आहे. आपण आता ह्याच्यामध्ये ॲड करणार आहोत मीठ, हिंग, हळद आणि मसाला. मसाला मी पूर्ण टाकणार आहे. थोडीशी कोथिंबीर आणि बाकीची कोथिंबीर आपण हे रेडी झाल्यावर करणार आहोत. ह्याच्यामध्ये थोडा मसाला अजून हवा आहे, आपण अजून एक चमचा मसाला ॲड करू. आपला टोप गरम झाला आहे, आता आपण ह्याच्यामध्ये थोडं ऑइल ॲड करूया आणि त्याच्यामध्ये आता मी टाकणार आहे आलं लसूण जो आपण कुटून घेतला आहे. आणि त्याच्यामध्ये जी मांदेलीला आपण मसाला लावून घेतला आहे ती ह्याच्यामध्ये ॲड करूया. दोन मिनटं बारीक गॅसवर ह्यांना शिजवून घ्यायचं आहे. ऑलमोस्ट मांदेली शिजलीत. आता आपण त्याच्यामध्ये राहिलेला मसालाच पाणी टाकून ॲड करूया. आणि आता ह्याच्यामध्ये आपण ती चिंच टाकणार आहोत. वरून थोडीशी कोरिएंडर ॲड करायची आहे, त्याने त्याची टेस्ट इन्क्रीज होईल. दोन मिनटं उकळून घेतलं की आपलं कालवण रेडी.